श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते हिंदू धर्मात ब्रह्मा विष्णू महेश यांना त्रिदेव म्हटले जाते पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत परंतु या तिन्ही देवतांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे आणि तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला दोन हजार चोवीसमध्ये दत्तात्रय जयंती शनिवारी म्हणजेच चौदा डिसेंबर रोजी येत आहे त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्सवाचे आयोजन करून दत्त जयंती भक्तिभावाने साजरी केली जाते या दिवशी ब्रह्मा विष्णू महेश यांच्या अंश असलेल्या भगवान दत्तात्रेयांच्या बाल स्वरूपाची पूजाही केली जाते भगवान दत्तात्रेयांनी आपल्या जीवनात चोवीस गुरु केले होते दत्तात्रेयांच्या चोवीस गुरूंमध्ये मनुष्यासोबत विविध पशु पक्षी यांचासुद्धा सहभाग होता असे मानले जाते की जो भक्त हे व्रत करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील तसेच भगवान दत्तात्रेयांची आशीर्वादसुद्धा प्राप्त होतील पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा शनिवारी चौदा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटाने सुरू होईल तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटाने समाप्त होणार आहे आणि उदयतिथीनुसार दत्तजयंती ही चौदा डिसेंबरला साजरी केली जाणार आहे पण पौर्णिमा ही दोन दिवसामध्ये विभागली असल्यामुळे आपल्याला पूजा सेवा तसेच उपाय हे दोन्ही दिवस करता येणार आहेत आणि म्हणूनच आपल्याला दत दत्त जयंतीच्या दिवशी सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक फळ हे फळ आपल्या घरी आणल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छाई साक्षात दत्तगुरू पूर्ण करणार आपल्या सोन आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही ना ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे अतिशय प्रभावी सहा उपायच्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका दत्तात्रेय हा शब्द दत्त व अत्रे या दोन शब्दांनी मिळून बनला आहे दत्ताचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत मुक्त आहोत आणि आत्माच आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो आणि अत्रे म्हणजे अत्रि ऋषींचा मुलगा दत्त हे अत्रि ऋषी व माता अनुसिया यांचे पुत्र व विष्णूचा अवतार आहे असे बोध होता दत्त जयंतीला सात दिवसाचे गुरुचरित्राचे पारायण केले जाते यालाच गुरुचरित्र सप्ताह देखील म्हटले जाते दत्त जयंतीला धार्मिक मान्यतानुसार दत्तात्रेयसह लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते असं केल्याने धनसंपत्तीत वाढ होते दत्तात्रेयांचा मंत्र जप केल्याने पुण्य लाभतं जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्म उठायचं आहे त्यानंतर आपल्याला अंतरुणामध्येच श्री दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे आपले हात दोन्ही जोडायचे आहेत आणि अकरा वेळा आपल्याला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं जप करायचं आणि त्यानंतर आपल्याला आपल्या चेहऱ्यावर हे हात जे आहेत ते लावायचे आहेत त्यानंतर आपल्याला स्नान करायचे स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचे आहे त्यानंतर आपल्याला भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीला पाटावर स्थापित करायचं आहे त्यांना गंगाजलाने स्थान घालायचे आहे पांढरा चंदनाचा आपल्याला टिळाक लावायचा आहे त्यानंतर फुले हार आणि मिठाई इत्यादी अर्पण करायचं आहे आता ज्यांच्याकडे दत्तात्रेयांची मूर्ती नाही ते भगवान विष्णूंच्या मूर्तीला स्थापित करू शकतात कारण भगवान दत्तात्रेय हे ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचे स्वरूप आहे तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तुम्हाला व्रत हे करायचं आहे भगवान दत्तात्र्यांना आपल्याला तुळशीची पाने आणि पंचामृत अर्पण करायचे तसे शेवटी आपल्याला आरती करायची आहे या दिवशी आपल्याला चुकून तामसी पदार्थाचं सेवन हे करायचं नाही आहे पूजा झाल्यानंतर आपल्याला चुकीच्या माफी मागायची आहे आणि या दिवशी गरजूंना आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे अशा रीतीने आपल्याला पूजा ही करून घ्यायची आहे साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली माऊली दत्तांनी साधना केली औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल या झाडाचे नियमित प्रदक्षिणा घातल्याने आपत्यप्राप्ती होईल औदंबराच्या सेवेने जन्मजन्मरील पापे नष्ट होतील व इच्छित फळ प्राप्ती होईल औदंबराखाली स्वतः दत्तात्रेय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती औदुंबराखाली एक ब्राह्मणाला जर जेव घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळेल औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांची त्याचे फळ मिळते औदुंबर वृक्षातळे निर्मळ मनाने एक चित्तेने एकादशी रुद्ध केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं या झाडाचा एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगसारखे के भयंकर रोग देखील जातात औदुंबराच्या सावलीत जपनुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळते औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते औदुंबराची सेवा केल्याने धन धान्य संपत्ती आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते तर आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे त्याचबरोबर आपल्याला चिमुडवर हळद टाकायची आहे तसेच आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा जो आहे दिवासुद्धा घेऊन जायचा आहे आता दिवा तुम्ही मातीचा पंती घेतली तरीही चालणार आहे की अगदी तुम्ही कणकेपासून तयार केला तरीही चालणार आहे कणिक घट्ट मळा मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि त्यापासून एक तुम्हाला दिवा हा तयार करायचा ह्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातीची एक वात ही करून लांब वात ही टाकायची तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तुपच टाकायचं कारण जो पण उपाय आपण इच्छापूर्ती करता लक्ष्मी प्राप्ती करता करतो आणि त्यामध्ये जर आपण शुद्ध गाईचं तूप वापरलं तर आपल्याला केलेल्या उपायाचं अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं तर असा हा दिवा आणि त्याचबरोबर एक लोटा जल घेऊन जायचं आहे आपल्या घरा घराजवळ असणाऱ्या औदुंबराच्या वृक्षाजवळ औदुंबराच्या वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे पण दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका पाकळ्यांचं आसन द्या फुलांच्या किंवा तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवा त्यावर हा दिवा तिथे तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे त्याचबरोबर जे जल आपण घेऊन गेलेले ते आपल्याला औदुंबर वृक्षाला अर्पण करून घ्यायचं आहे त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करायचं आहे अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला स्पर्श करायचं आणि आपल्या मनातली इच्छा ही दत्तगुरूंना बोलायची तुमची जी पण इच्छा असेल धन प्राप्ती करता घराबद्दल मुलांबद्दल पतीबद्दल ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा असतील त्या तुम्हाला मनोभावे बोलायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाचं एक फळ जे आहे ते तोडून आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं हे फळ तोडताना पुन्हा आपल्याला एकदा बोलायचं आहे की कोणत्या इच्छापूर्ती करता आपण हे फळ जे आहे ते तोडतात हे दे दे तामन हा हे फळ तोडून आणल्यामुळे साक्षात दत्त गुरुंना आपल्या घरी आणल्या पुण्य हे प्राप्त होणार आहे घरी आल्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्ये बसूनच करायचं आपल्याला एक तामन घ्यायचं आहे तामनामध्ये आपल्याला ह्या फळाला आहे ह्या फळाला आपल्याला पाण्याने तसेच दुधाने जलाभिषेक आणि दुधाने अभिषेक हा करून घ्यायचा त्यानंतर आपल्याला पुन्हा एक तामन घ्यायचं आहे तामनामध्ये स्वच्छ पुसून ह्या फळाला आपल्याला ठेवायचं आहे आता ह्या फळाला आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे तसेच आपल्याला ह्या फळाला एक नैवेद्यसुद्धा दाखवायचं आहे तुम्ही अगदी साखरेचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा साखर ठेवली तरीही चालणार आहे हा संपूर्ण उपाय आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या स्वामी महाराज किंवा दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो असेल त्या समोरच करायचा आहे आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं हळद आणि कुंकू टाकायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध हा तयार करून घ्यायचा आहे आता औदुंबराच्या झाडाच्या काडीने आपल्याला जे औदुंबरचं आपण फळ घरी घेऊन आलेत त्यावर एक छोटंसं स्वास्तिक काढायचं आहे तसेच त्या स्वास्तिक च्या खाली आपल्याला आपल्या मनातली इच्छाही लिहायची तुमची जी पण इच्छा असेल धनप्राप्तीची घराबद्दल नोकरी व्यवसाय ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा असतील त्या अगदी थोडक्यात आपल्याला त्या स्वास्तिकखाली खाली लिहायच्या आहेत इच्छा लिहून झाल्यानंतर आपल्याला मोली धागा जाय घ्यायचा आहे म्हणजे ज्याला कलाव्याचा जो धागा असतो लाल पिवळ्या कलरचा तो घ्यायचा आहे आणि त्याने ह्या संपूर्ण फळाला जे आहे गुंडाळून घ्यायचं गुंडाळताना निरंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत करत ह्या फळाला संपूर्ण आपल्याला गुंडाळून घ्यायचं अर्थात काय तर आपल्याला फक्त तो लाल धागा दिसेल त्याच्यामधलं फळ जे आहे ते दिसणार नाही त्यानंतर जी अगरबत्ती आपण प्रज्वलित केलेली आहे हे फळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि ह्या फळावर आपल्याला अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या हाताची जी मूठ आहे ती आपल्याला बंद करायची आहे त्यानंतर मूड बंद करूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या तर आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा श्रीस्वामी श्री समर्थ स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचं तसेच आपल्याला एकशे आठ वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचं त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचा जप हा करायचा आहे ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत ह्या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हे फळ जे आहे पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलून तुमच्या देवघरामध्ये दत्तगुरूंचा फोटो असेल किंवा स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल त्यार समोर आपल्याला ठेवायचं आहे आणि दत्त जयंतीपर्यंत दररोज आपल्याला ह्या फळाची पूजाही करायची आहे आणि दत्त जयंतीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे चार वाजल्यानंतर हे फळ आपल्याला घेऊन जायचं आपल्या जवळ असणाऱ्या दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये किंवा तुम्ही स्वामींच्या मठामध्ये जाऊ शकतात केंद्रामध्ये जाऊ शकतात की अगदी हे काही तुमच्या जवळ नसेल तर अगदी तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेले तरीही चालणार आहे तिथे गेल्यावर आपल्याला ह्या फळावर जो आपण लाल कलाव्याचा धागा गुंडाळला होता तो काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलून हे फळ जे आहे ते आपल्याला दत्तगुरू महाराजांच्या चरणावर अर्पण करायचं आहे तसेच हे जे हा जो लाल कलाव्याचा धागा आहे तो आपल्याला तिथेच असणाऱ्या झाडाला गुंडाळायचं म्हणजे प्रत्येक मंदिरामध्ये औदुंबराचं झाड असतं किंवा वडाचं झाड असतं किंवा पिंपळाचं झाड असतं तर जे पण झाड असेल त्या झाडाच्या खोडाला आपल्याला हा जो धागा आहे तो आपल्या मनातली इच्छा बोलून बांधायचा आहे हा उपाय जो पण भक्त दत्त जयंतीपर्यंत करेल त्याला स्वतः अनुभव आल्याशिवाय राहणार नाही अतिशय चमत्कारिक असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्त गुरु पूर्ण करतात कारण दत्त जयंतीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेपेक्षा एक पटीने जास्त दत्त तत्व कार्यरत असतात आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपली निश्चितच प्रत्येक मनोकामना पूर्ण होतील श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ